शहादा येथील लोणखेडा रस्त्यावरील नवीन बसस्थानकाजवळ दिनांक 7 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2025 दरम्यान ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रदर्शनाच्या या 4 दिवसात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी भेट द्यावी. आमदार राजेश पाडवी तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी देखील प्रदर्शनाला भेट देऊन ॲग्रोवर्ल्डने राबविलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार राजेश दादा पाडवी तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित दादा पाटील यांनी केले. यावेळी आमदार राजेश पाडवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील तसेच आदी मान्यवरांनी ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात भेट देऊन स्टॉलधारकांकडून माहिती जाणून घेतली. यावेळी आमदार राजेश पाडवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांचा सत्कार ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे शैलेंद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कृषी व कृषी क्षेत्राशी निगडीत क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा देखील यावेळी आमदार राजेश पाडवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आले. पिकावर फवारणी करणारे ड्रोन, मजूर समस्या तसेच करार शेतीला पर्यायी पिके व यंत्रे, विविध पिकांसाठीचे एकत्रित ब्लोअर, फळपिके तसेच घरातील रोपासाठीच्या नर्सरीचे स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या ॲग्रो वर्ल्ड कृषी प्रदर्शनास भेट देऊन माहिती जाणून घेणे गरजेचे आहे, असे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले. शहादा येथील ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनातील नवनवीन तंत्रज्ञान, मजुरीला पर्याय पिके व यंत्रे, ड्रोन, कमी कालावधीत अधिक उत्पादन देणारी पिके पूर्ण माहिती घेण्यासाठी ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी. ॲग्रोवर्ल्डने दरवर्षी असे कृषी प्रदर्शन आयोजित करावे व शेतकऱ्यांना बदलत्या काळाशी जोडावे, अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी केली. दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात दुपारी 12:30 वाजता नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हाधिकारी मिताली सेठी तसेच नंदुरबार नगरपालिकेचे मुख्य अधिकारी राहुल वाघ यांची उपस्थिती राहणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
ठिकाणी शेतकऱ्यांसाठी, म्हणजे माझ्या खास करून माझ्या परिसरात, शहादा किंवा नंदुरबार जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांसाठी एका छताखाली ॲग्रोवर्ल्डने त्या ठिकाणी चांगले माहिती, तंत्रज्ञान, आधुनिक अवजारे आणि जे काही फळबागाचे ह्या रोपं वगैरे ह्याबद्दल त्या ठिकाणी प्रदर्शन भरवलं. त्याबद्दल ॲग्रोवर्ल्डचे जे काही चव्हाण साहेब आहेत, त्यांची पूर्ण टीम आहे, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवादही देतो. अशा पद्धतीने त्यांनी इथल्या शेतकऱ्यांना ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून मागच्या वर्षी देखील हे प्रदर्शन अशा ठिकाणी भरवलं गेल्याने आज या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना, बचत गटांना, महिलांच्या बचत गटांना देखील या ठिकाणी आदर्श शेतकरी पुरस्कार प्राप्त झालेला आहे. चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी शेती केलेली आहे. त्याच माध्यमातून पुढच्या वर्षी देखील ह्या ह्या भागात जास्तीत जास्त प्रमाणात शेतकरी याची माहिती, या इथल्या प्रदर्शनाचा लाभ घेतील आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रमाणे या ठिकाणी शेती आपली आधुनिक पद्धतीने करू शकतील. आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी साहेबांच्या माध्यमातून आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये देखील शेतकऱ्यांचं उत्पन्न दुपटीने वाढलं पाहिजे म्हणून तशी तरतूद अर्थसंकल्पात केलेली आहे. त्याच पद्धतीने शेतकरी हा सक्षम कसा होईल, बचत गट सक्षम कसे होतील आणि ॲग्रोवर्ल्डच्या माध्यमातून कृषी आणि ग्रामविकास हे जे त्यांचं धोरण आहे, त्या माध्यमातून ह्या परिसराचा नक्कीच त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना फायदा होईल. आमचा शेतकरी फक्त नंदुरबार जिल्ह्यापुरता मर्यादित नसून इतर राज्यांमध्ये देखील त्यांच्या शेतीचा माल त्या ठिकाणी पाठवतोय. फळबागाच्या माध्यमातून फळं देखील पाठवतोय. देशात तर नव्हे तर भारताच्या बाहेर देखील पाठवण्यासाठी सक्षम होईल असं मला खात्री वाटते. म्हणून मनापासून पुन्हा एकदा ॲग्रोवर्ल्डच्या सर्वच टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
जास्त जवळून जा.
ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाबद्दल काय सांगाल?
ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचं हे शहादा शहरामध्ये दुसऱ्यांदा, दुसरं वर्ष आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांसाठी ही एक छताखाली असलेली हे जे प्रदर्शन आहे, प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचा प्रतिसाद या प्रदर्शनाला मागच्या वर्षी देखील मिळाला आणि मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे या परिसरातील, नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांना या प्रदर्शनाचा लाभ होईल. त्यामुळे माझी सर्वच परिसरातील शेतकरी असतील, गुजरात, मध्य प्रदेश राज्यातील देखील शेतकरी असतील, त्यांना विनंती आहे, पुढचे 3 दिवस हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे, याचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढी विनंती करतो. पुनश्च एकदा ॲग्रोवर्ल्डच्या सर्वच टीम मेंबर्सचे मी मनापासून आभार व्यक्त करून पुढच्या वर्षी देखील याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये आपण आयोजित कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.